जर आपण 4 6 1 लावला असेल किंवा 5 बाय 7 बाय 1 लावला असेल किंवा 3 6 1 लावला असेल किंवा 4 बाय 8 बाय 1 लावला असेल तर या आंतर पद्धतीमध्ये आपल्याला दाबणी करायची आहे. दाबणी करताना सर्वप्रथम आपल्याला चप्पल काढून टाकायची आहे आणि चप्पल काढल्यानंतर हे जे झाड आहे, जसं की आता इथं मी शेंड्याला एका हाताने पकडलं आणि एका हाताने आपल्याला इथं बुडाला, थोडं कॅमेरा अलीकडे घ्या. हे जे दोन आपले अंगठे आहे समजा पायाचे, हे झाडाला पकडायचं. हे आता साल गेली, अशा प्रकारे साल जाऊ द्यायची नाही आणि या साईडने दाबून इथं आपल्याला जे काही गड्डा पडेल त्याला डायरेक्ट अशी परत माती लावायची आहे. जसं की हे झाड या साईडला दाबलेलं आहे, परत हे जे झाड आहे हे सुद्धा आपल्याला या साईडने दाबायचं आहे. आता दाबणी कधी करायला पाहिजे, जसं हे दोन फळफांदी आहे, फळफांदी आहे आणि ही फळफांदी आहे. ही फळफांदीचं जे अंतर आहे फक्त एवढं, म्हणजे 1 फूट 6 इंच, 7 इंच, 8 इंच असं मिळायचं राहिलं तेव्हा आपल्याला ही डाव्या आणि उजव्या बाजूला दाबणी करायची आहे. करत असताना महत्वाचं याच्यामध्ये वाज, नरगा आणि उभाट झाड आपल्याला उपटून काढायचे आहे. म्हणजे एकच काम दोन वेळा करायचं काम नाही, एकाच वेळी आपण दोन्ही कामं करू शकता. अशा प्रकारे ज्याला फळफांद्याला येतात किंवा ज्यावर आळी आहे, ज्याला नॉन बीटी म्हणतो आपण, आणि नरगा झाड ज्याला पात्या भरपूर आहेत आणि बोंड लागत नाही, अशा प्रकारचे झाड आपल्याला उपटून फेकायचं आहे. म्हणजेच एकाच वेळेस आपल्याला दोन काम करायचं आहे, हे दाबणी सुद्धा करायची आहे आणि सोबत झाड सुद्धा विरळणी करायची आहे. म्हणजेच आपल्याला एकाच शेतामध्ये दोन वेळ जाण्याचे किंवा लेबर अधिक लागणार नाहीत.